का झाडाच नाव आहे नांदरू हे झाड तुकाराम विजयच्या दिवशी दिवसा भरावून पाच मिनिटांनी पोहा भरल्या जात म्हणजे फाल्गुन पत्त होती होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाख येत्रा असते त्या दिवशी हे झाड दिवसा भरावजून पाच मिनिटांनी आपरल्या जात आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंमूर्ती हे पंढरपुरावर देव या ठिकाणी आले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शेळा मंदिर शेळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भक्तांनी इंद्रायणीच्या जोहामध्ये ग्रंथ बोलवले त्या ठिकाणी परंतु तिथले शिळेवरती ज्या शिळेवर तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जी ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला उजवी हाताला रातेगार जन्मस्थान आणि एकदा एक तीन मैदावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगर इतका तीन महिला या बाबती आणि हे म्हणजे तुकाराम वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेला नाहीये सहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावर तीन वेळा परत आला तर संताजी जगनाडांसाठी कशी आली संताजी जगनाडे मजी तुकाराम मर्दांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम मर्दांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही ऐकून जरा केले तर मी तुमची सेवा करे आणि मागकावून जर मी वारलो तर माझ्या दियाला उतमाती करायला तुम्हाला घ्यावा लागेल मागकाम ते वारलेलं वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे पाच ते सहा महिन्यांचं गाव आहे सुडुम्र म्हणून खड्डा वगैरे खणतात ब्रेक करायचा प्रयत्न करतात ब्रेक काही काढले जात हे अपूआप या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावर खाली येतात आणि एक बंधावर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जात कसे ते निळोबर नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळणार त्यांचं गाव त्या गावावर ते इथं था। येतात येथ आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी मुलींसाठी खाली येतात संताजी जगणांसाठी येतात तर माझ्यासाठी काय होऊ शकत माहिती आहे मी त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचारी दिवस उपोषण करतात तर त्यांचे त्या बेचार दिवस उपोषण पूर्ण झाले त्यानंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात कधी पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे ला, तुझा लागी बोलाविले कोणी कोणी वाचून आलाशी का निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकडे याचा दावा करतो मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला आहे धावा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कस असे निळोपार पंडुरंगाला म्हणतात नंतर पंडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम मर्दांना वैकुंठावर खाली पडवतो तशीच त्यांची मुलगी भागीरथी नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर विचारता <है> जातात म्हणून ती आपल्या देहाचा करते करून कर। आत्महत्या करायचा प्रयत्न करते तर त्यावेळेला कर। त्या आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारणे तर ती इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या नंतर स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वर्षवार तारतात कारल्याच्या नंतर रंगा पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेटो बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे तिथे तुकाराम मर्दांना पंढरंगाला नैवाद्या करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते आम्ही जातो कृपा असू द्यावी सकाळ विनंती माझी वार वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो आमता कळे वेतो अम्माशी पावला कुणी स्वयं झाला गुप्त दुका बोला तुकाराम। चार्थी। चार्थी।